नितेश राणे आपला चेहरा हिंदूंचा नसून तो जातीवादी आहे शरद कोळी भाजपचे जातीवादी आमदार नितेश राणे उद्या सोलापुरातील हिंदू आक्रोश मोर्चासाठी येत आहेत हिंदूंचा यांना एवढा पुळका कधी बसून यायला लागला आपण स्वतः भाजप आणि आर एस एसच्या नेत्यांना हापचड्डीवाले म्हणून हिणवलं आणि वेळप्रसंगी शिव्याही दिल्या नितेश राणे आपला चेहरा हिंदूंचा नसून तो जातीवादी आहे ज्यावेळी भाजप नेत्यांनी महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले यांच्या बाबतीत खालच्या पातळीत भाष्य केलं त्यावेळेस आपली दातखेळी बसली होती का हिंदुत्वाच्या नावावर जोगवा मागण्याचं काम करू नका आपली नाटकं बघायला महाराष्ट्रात आता कोणीही उरलेलं नाहीये फक्त राजकारण डोळ्यासमोर ठेवून तुम्ही मोर्चा घेण्याचं काम करत आहात सोलापुरातील पोलीस प्रशासनाने नितेश राणे यांना सोलापुरात पाय ठेवू देऊ नये अशी मागणी आहे सोलापूर पोलीस आयुक्तांनी सभेला दिलेली परवानगी रद्द करावी आणि नितेश राणे यांना जिल्हाबंदी करावी जर नितेश राणे सोलापुरात येऊन जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावर गुन्हे नोंद करू मोदी शहाणे असतील तर अयोध्येत पाऊल ठेवलं नाही पाहिजे कारण भाजपचा हा कार्यक्रम नाही आहे राम हे भाजपचे नाही आहेत भाजपवाल्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे का राम मंदिराची पूजा ही शंकराचार्यांकडून झाली पाहिजे आणि तुमचे हात हे बरबटलेले आहेत भ्रष्टाचार कायद्याचा वापर गैरवापर करून भाजपवाल्यांनी अनेकांची घरदार्वस्त केलेली आहे सत्ता नादात तुम्ही अनेकांची घरं जाळण्याचं काम केलेलं आहे त्यामुळे तुम्ही पापी आहात त्यामुळे भाजपवाल्यांच्या हाताने पूजा नकोय देशातील सर्व महंत महाराज शुक्राचार्य यांनी मोदींच्या विरोधात आवाज उठवायला पाहिजे असा घणाघती आरोप उबाठा गटाचे नेते शरद कोळी यांनी केलेला आहे उद्या सोलापूर येथे भाजपचा जातीवादी आमदार नितेश राणे हे येतोय खर तर या नितेश राणेला हिंदुत्वाचा पुळका कधीपासून आला हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे अहो ह्याच नितेश राणेनी अनेक हिंदूंच्या नेत्यांना शिव्या घालण्याचं काम केलंय आर एस एन ला हाप चड्डीवाले म्हणून किती वेळा शिव्या घातल्या आणि या नितेश राण्याला कधीपासून हिंदुत्वाचा पुळका आला हे हिंदुत्व जनजागृतीसाठी येतोय सोलापूरला मला आपल्या माध्यमातून इथल्या कमिशनरला सांगायचं आहे की तत्काळ या सभेची परवानगी रद्द करा तत्काळ नितेश राण्याला सोलापूर जिल्हा बंदी घाला कारण ही नितेश राणे म्हणजे पक्का जातीवादी माणूस आहे उद्या ही या सोलापूर जिल्ह्यातल्या युवकांचे डोके भडकावून जातीय तेढ निर्माण करेल जातीय दंगल घडवण्याचं काम ही माणूस करेल त्याच्यामुळे सुव्यवस्था सोलापूर जिल्ह्यातील आबाधित ठेवण्यासाठी या नितेश राण्याला तात्काळ जिल्हा बंदी करा शंकराचार्याने नरेंद्र मोदीच्या उद्घाटन दौऱ्याला विरोध केलाय कसं खरं तर शंकराचार्य महाराजांचं स्वागतच आहे त्यांनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे आणि मोदीनं शाना असेल तर तिथं पाऊल देखील ठेवायला नाही पाहिजे कारण ही भाजपचा कार्यक्रम नाही ही भाजपचा प्रोग्राम नाही राम काही भाजपचे नाहीत अरे भाजपवाल्याने तुम्हाला काय डोक्यावर तुमच्या परिणाम झालाय काय किती लाजा घाण ठेवल्यासारखं तुम्ही वागताय अरे ही शंकराचार्यासारख्या माणसाकडून त्यांच्या हातून पूजा केली पाहिजे तुमच्या हातून होणे कारण तुमचं हात बरबटलेला आहेत भ्रष्टाचारात बरबटले आहेत चुकीच्या कामात बरबडल्या आहेत कायद्याचा गैरवापर करून तुम्ही अनेक जणांची घरदारं उद्ध्वस्त केली नाही सत्ता भोगण्याच्या नादामध्ये तुम्ही बेकायदेशीर कृत्य करून लोकांची घरं जाळण्याचे काम के तुम्ही पापी आहात त्यामुळं तुमच्या हातून तर कधीच पूजा झाली नाही पाहिजे कृपया आहे की सर्वच महंतांनी महाराजांनी शुक्राचार्याने उठून बसलं पाहिजे या मोदीच्या विरोधात भाजपवाल्याच्या विरोधात यांनी आवाज उठवला पाहिजे आणि मोदीला येण्यापासून रोखलं पाहिजे ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सोलापूर